टेंभूच्या पाण्यासाठी आमरण उपोषण करणार DS Deshmukh यांचं वक्तव्य. कडेगाव शहरात व आसपासच्या गावात मार्च, एप्रिल, मे महिन्यात उन्हाळ्यात दरवर्षी भीषण पाणी टंचाई निर्माण होते. टेंभू योजनेचं पाणी मिळावं यासाठी दरवर्षी आंदोलन करावं लागतं. पाणी संघर्ष समिती अध्यक्ष श्री DS Deshmukh व शेतकरी कार्यकर्ते गेले 7 वर्ष आंदोलन करतायत. टेंभूची अपुरी कामं पूर्ण होण्यासाठी येत्या 26 ऑगस्टपर्यंत अंमलबजावणी करावी, अन्यथा 27 ऑगस्टपासून टेंभूच्या उर्वरित कामांचं ठोस निर्णय होईपर्यंत कडेगाव छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आमरण उपोषणास बसणार अशा माहितीचं पत्र प्रांताधिकारी व तहसीलदार कडेगाव, टेंभू ऑफिस कडेपूर, नगरपंचायत व पोलीस निरीक्षक कडेगाव यांना देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की टेंभू योजनेचं पाणी कडेगाव व गायकवाड तलावात बंदिस्त पाईपलाईनने मिळावं व टेंभू ऑफिसने लेखी दिलेलं आश्वासन शासनाकडून मंजूर करावं. कडेगाव शहरातून कडेपूरला जाणाऱ्या कॅनॉलला बंदिस्त पाईपलाईन टाकावी. शिवाजीनगर तलावातून 9 नंबर दाऱ्यापासून माळवाडीला बंदिस्त पाईपलाईननं पाणी मिळावं. सुरली व कामती आवर्तन जादा शक्तीचे पंप बसवून व यांत्रिक डिझाईन करून दोन्ही आवर्तने एकाच वेळी चालू करावीत. नेरली, अपशिंग, शाळगाव, बोंबाळवाडी, कोतवडे, खंबाळे यासह डोंगरी भागातील गावांना टेंभू योजनेचं पाणी बंदिस्त पाईपलाईननी पाणी पुरवठा करणं, पाणी वाटप समान करणं, कडेगाव शहरातील नागरिकांना पिण्यासाठी व खर्चासाठी उन्हाळ्यात पुरेसं व शुद्ध पाणी मिळावं. सुरली व कामती कॅनॉलचे 2020 साली निकृष्ट दर्जाचं झालेलं अस्तरीकरण यावर उचित कारवाई करावी. शासनाकडून ठोस निर्णय होईपर्यंत DS Deshmukh, Satish Garud, Jeevan Karkate, Rajendra Ghodke आमरण उपोषणाला बसणार आहेत. पाणी संघर्ष समिती, शेतकरी, कडेगाव भागातील ग्रामस्थ, व्यापारी साखळी पद्धतीने उपोषणस्थळी बसणार आहेत. अनुचित प्रकार घडला तर शासन व टेंभू प्रशासन जबाबदार राहील असं निवेदनात म्हटलंय. यावेळी पाणी संघर्ष समितीचे संयोजक अभिमन्यू वरुडे, माजी उपनगराध्यक्ष राजू जाधव, यात्रा कमिटी अध्यक्ष संतोष डांगे, संदीप देसाई, नगरसेवक दादासाहेब माळी, नितीन शिंदे, संजय तडसरे, प्रवीण करडे, शिराज पटेल, शशिकांत रासकर, प्रकाश गायकवाड, दीपक न्यायनेत, दत्तात्रय भोसले व पाणी संघर्ष समिती, शेतकरी व नागरिक उपस्थित होते. SK news Marathi, Kadegaon, Sangli.
गेले 5-6 वर्ष झालं कडेगाव शहरासह तालुक्यातील नेरली, अपशिंग, कोतावडो, बोंबळवाडी, शाळगाव, खंबाळे या गावात उन्हाळ्यात म्हणजे मार्च, एप्रिल, मे महिन्यात पिण्याच्या व शेतीच्या पाण्याची टंचाई आणि भीषण परिस्थिती होते. इथं टेंभू उशाला असूनसुद्धा कडेगावकरांच्या घशाला ही कोरड बसते आणि असं असताना शासनानं वेळोवेळी DS आमचे मार्गदर्शक आणि संस्थापक पाणी संघर्ष समितीचे DS Deshmukh यांनी वेळोवेळी आंदोलन करून सुद्धा, म्हणजे दरवर्षी आंदोलन करून सुद्धा पाण्यासाठी भीक मागावी लागते. आणि हे कायमचा पाणी प्रश्न सुटावा यासाठी आम्ही आज प्रांताधिकारी साहेबांना निवेदन दिले आणि त्यामध्ये आमच्या अशा मागण्या आहेत की कडेगाव तलाव व गायकवाड तलाव या तलावाला टेंभू योजनेचं पाणी बंदिस्त पाईपलाईननं मिळावं. तसेच शाळगाव, बंबाळवाडी, आपशिंग, व्यापूर, कोतावडं जे काही डोंगरी भागातील गावं आहेत त्यांनाही बंदिस्त पाईपलाईननं पाणी मिळावं. कडेगावचा जो कॅनॉल आहे कडेपूरला जाणारा तोही आम्हाला बंदिस्त पाईपलाईन करून मिळावा. तसेच पाणीचा वाटप ही समान व्हावं. एका ठिकाणी धोधो पाणी वाहते आणि आमच्या कडेगाव शहराला पाणी मिळत नाही अशी परिस्थिती नसावी. गेल्या वर्षी अगदी मे महिन्यात तलाव जो आहे कडेगाव तलाव हा पाण्यानं तळ गाठल्यामुळं पिण्याला सुद्धा पाणी कडेगाव शहराला अशुद्ध पाणी एक दिवसाआड दोन दिवसाआड पाणी सोडावं लागत होतं. अशी परिस्थिती येऊ नये म्हणून आम्ही बंदिस्त पाईपलाईनची मागणी केली आणि सुरली आणि कामती आवर्तन एकाच वेळी जादा अश्वशक्तीचे पंप बसवून दोन्हीकडे एकाच वेळी पाणी चालू राहावं आणि हा आमचा कडेगाव परिसर आहे हा हिरवागार सुजलाम सुफलाम व्हावा अशी मी शासनास विनंती करतो. ह्या जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर येत्या 27 तारखेला DS बापूसह आम्ही सर्व कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही उपोषणाला बसणार आहोत. याची शासनानं नोंद घ्यावी.